तर बघा काय बातमी आहे. नाशिक जिल्हा मराठा वि विद्याप्रसारक समाजसेवक सहकारी सोसायटी नाशिक इथं वरील संस्थेतील खालील पदासाठी स्थिर वेतनावर पात्र व्यक्तीचे अर्ज मागवण्यात येत आहे. एक आहे कार्यालय अधीक्षक, एक आहे अकाउंटंट आणि एक आहे कनिष्ठ लिपिक, दोन जागा. शैक्षणिक पात्रता वाणिज्य पदवी, पदव्युत्तर पदवी पदवी पदव्युत्तर प्रथम श्रेणीत उत्तीर्ण, सहकारी पगारदार पतसंस्था क्षेत्रातील किमान तीन ते चार वर्षाचा अनुभव, सहकारी बँकिंग क्षेत्रातील परीक्षा पास, सहकारी पगारदार पतसंस्था क्षेत्रातील सॉफ्टवेअर प्रणाली हाताळण्याचे ज्ञान, मराठी व इंग्रजी टायपिंग येणे तसेच बँक जुळवणी करता येणं आवश्यक आहे. तर इच्छुक इच्छुकांनी वरील पदाकरता आपले स्वहस्ताक्षरित अर्ज सात दिवसाच्या आत वरील पत्त्यावर मुख्य कार्यालयात स्वतः किंवा बंद पाकिटात पोस्टाने पाठवावे किंवा सोसायटीला ईमेल करावा. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. आपण जर ह्या पात्रतेत बसत असाल तर नक्की अप्लाय करा. आपला व्हिडिओ समजल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.